एम सी आयोजित सोळा वर्षाखालील मुलांच्या इनव्हिटेशन लीग टूर्नामेंटमध्ये सोलापूर जिल्हा क्रिकेट संघ एकवीस गुणांसह एफ गटात प्रथम क्रमांकावर आला आहे.
छत्रपती संभाजीनगर इथं एफ गटाचे सामने पार पडले. त्यामध्ये सोलापूर संघानं एकवीस गुण घेऊन प्रथम क्रमांक मिळवला. दिनांक तेरा आणि चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी पुण्याच्या एम सी व्ही एस संघावर पहिल्या डावातील मिळालेल्या एकशे सात धावांच्या आघाडीमुळं सोलापूर संघानं एम सी व्ही एस संघावर मात करून तीन गुण प्राप्त करत एफ गटामध्ये एकूण एकवीस गुण प्राप्त केले. सोलापूर संघानं प्रथम फलंदाजी करताना नव्वद षटकात सात बाद तीनशे धावा केल्या. यात सोहम कुलकर्णी यानं नाबाद एकशे सदतीस धावा करून अष्टपैलू खेळाचं प्रदर्शन केलं. दर्शील फाळके चाळीस धावा, इदांत जैन पंचवीस धावा आणि विरांश शर्मा यानं बावीस धावा केल्या. तीनशे धावांचा पाठलाग करताना एम सी व्ही एस संघ हा एकशे त्र्याण्णव धावात बाद झाला. सोलापूर संघाकडून सोहम कुलकर्णी यानं त्रेसष्ट धावात चार बळी, मयांक पात्रे यानं सव्वीस धावात तीन बळी, श्रवण माळी यानं तेहतीस धावात दोन बळी तर इदांत जैन यानं सोळा धावात एक बळी घेऊन सोलापूर संघाला पहिल्या डावातील आघाडीवर विजयी केलं. दरम्यान सोलापूर जिल्हा क्रिकेट संघ हा सुपर लीग स्पर्धेसाठी पात्र ठरल्यानं सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष तथा माजी आमदार दिलीप माने, चेअरमन आमदार रणजित सिंह मोहिते पाटील, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे, सचिव खासदार धैर्यशील मोहिते पाटील, सचिव चंद्रकांत रेंबरसू, माजी अध्यक्ष दत्ताअण्णा सुरवसे यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.